Hi everyone, Akash this side. Welcome back to a new series on A W S. आपल्या खूप साऱ्या व्ह्युअर्सची एक रिक्वेस्ट होती की ए डब्ल्यू एस पण चालू करायला हवं, म्हणून आपण डेव्हॉप्सच्या सोबत ए डब्ल्यू एसची पण एक नवीन सिरीज चालू करतोय. बिफोर मुव्हिंग अहेड, माझी एक रिक्वेस्ट आहे की आपल्या व्हिडिओज खूप सारी लोकं बघतायत, बट त्यांच्यामधले खूप सारे लोक चॅनलला सबस्क्राईब करत नाही आहेत. सो जर तुम्हाला कंटेंट आवडत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ह्याच्यासोबत अजून एक रिक्वेस्ट म्हणजे जर तुम्हाला कंटेंट खरंच आवडत असेल तर मेक शुअर की तुम्ही व्हिडिओला एक थम्सअप द्याल आणि त्याच्यासोबत कमेंटमध्ये तुमचं प्रेम नक्की दाखवा. तुमचा हाच सपोर्ट एक मोटिवेशन म्हणून काम करतो आणि मला नवीन नवीन व्हिडिओज बनवण्यासाठी मोटिवेट करत असतो. So without further ado, let's get started with this one. आजकाल तुम्ही सगळीकडे cloud, A W S, Azure, G C P ह्या सगळ्या गोष्टी तर ऐकल्याच असतील, पण क्लाउड म्हणजे नक्की आहे तरी काय? क्लाउड म्हणजे फक्त ऑनलाईन स्टोरेज नाही, तर एक कम्प्लीट टेक्नॉलॉजी किंवा फ्रेमवर्क आहे जे आजच्या जगात Netflix म्हणा, Instagram म्हणा, वेगळ्या वेगळ्या बँकिंग ॲप्लिकेशन्स म्हणा किंवा तुमच्या शॉपिंग ॲप्लिकेशन्स आहेत, ह्या सगळ्या सर्व्हिसेस किंवा ॲप्लिकेशन्स चालवते. आता हे क्लाउड म्हणजे नक्की आहे तरी काय? क्लाउड म्हणजे इंटरनेटवरून आय टीचे रिसोर्सेस वापरण्याची पद्धत. म्हणजे काय? बेसिकली रिसोर्स म्हणजे काय? रिसोर्स म्हणजे तुमचे आले software components, hardware component. For example तुमचं सर्व्हर, मग storage, databases, networking related component आणि सॉफ्टवेअर. आणि युजली ज्यावेळेस तुम्ही क्लाउड एन्व्हायरमेंटमध्ये काम करता त्यावेळेस तुम्ही कोणतीही गोष्ट तुमच्या मालकीची नसते. म्हणजेच काय, तर क्लाउड प्रोव्हायडरकडून तुम्ही सगळ्या गोष्टी भाड्याने वापरता. भाड्यानेच म्हणजे काय, रेंटवरती. म्हणजे जर तुम्ही पैसे दिले तरच तुमची सर्व्हिस कंटिन्यू राहते, अदरवाईज तुमची सर्व्हिस डिस्कंटिन्यू होते. सो हे झालं एक फंडामेंटल आयडिया की क्लाउड नक्की आहे तरी काय. आता क्लाउड समजण्यासाठी पहिली गोष्ट आपल्याला अंडरस्टँड करावी लागेल की क्लाउड ज्यावेळेस नव्हतं त्यावेळेस काय प्रॉब्लेम येत होते आणि त्याच्यासोबत एवढी सगळी लोकं क्लाउडवरती मूव्ह का होत आहेत किंवा क्लाउड का वापरत आहेत. सो ह्याच्यातला पहिला पॉईंट म्हणजे हाय कॉस्ट. हा हाय कॉस्ट समजून घेण्यासाठी आपण एक छोटंसं एक्झाम्पल घेऊया. Let's say की तुम्ही एका ए बी सी नावाच्या ऑर्गनायझेशनमध्ये काम करता. ह्या ऑर्गनायझेशनमध्ये एक ॲप्लिकेशन आहे. ही ॲप्लिकेशन डिप्लॉय करण्यासाठी त्यांना लागणार आहेत सर्व्हर्स. आता हे सर्व्हर्स पहिला तर आपल्याला बाय करावे लागतील. हे बाय करण्यासाठी आपल्याला पहिला त्याची कॉन्फिगरेशन डिसाईड करावी लागेल. कॉन्फिगरेशन म्हणजे काय, की त्याची रॅम किती असेल, त्याची हार्ड ड्राईव्ह किती असेल आणि त्याचा सी पी यू किती असेल. त्याच्यासोबत जर नेटवर्किंगचे काही कंपोनंट्स असतील ते पण आपल्याला डिसाईड करावं लागेल. Let's say की आपण हे कॉन्फिगरेशन डिसाईड केले आणि त्याच्यानंतर आपण बाय केला. हा बाय केल्यानंतर आपण तो सर्व्हर ऑर्गनायझेशनमध्ये आणतो आणि तो नंतर सेटअप करतो.
हा सेटअप केल्यानंतर आपल्याला हा सर्व्हर रूम किंवा हा सर्व्हर चालवण्यासाठी इलेक्ट्रिसिटी पाहिजे. या इलेक्ट्रिसिटीसोबत आपल्याला तो रूम कूल पण ठेवावा लागणार. कारण का? कारण युजली सर्व्हर्स खूप हीटअप होतात आणि त्याच्यासाठी आपल्याला तो सर्व्हर रूम कूल ठेवणं भागच आहे. आणि ह्या दोन्ही गोष्टी करण्यासाठी आपल्याला एक आय टीचा स्टाफ पण पाहिजे जो ह्या सगळ्या गोष्टी हँडल करू शकेल. आता ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही ऑब्झर्व केल्या की आपण पहिला काय करतो, आपण पहिला सर्व्हर बाय करतो, बाय केल्यानंतर त्याचा सेटअप करतो, सेटअप केल्यानंतर त्याचं मॅनेजमेंट आणि मेंटेनन्स होतं आणि त्याच्यासोबत आपण ॲडिशनल खर्च करतोय तो आय टीच्या स्टाफवरती, की त्या स्टाफना आपण पे करतोय आपले सर्व्हर्स मॅनेज आणि मेंटेन करण्यासाठी. फर्स्ट ऑफ ऑल he process जरी एकदम सिम्पल दिसत असली तरी ही खूप एक्सपेन्सिव्ह प्रोसेस आहे. आणि हेच जर मी एखाद्या क्लाउडसोबत कम्पेअर केलं तर ना मला बाय करायचे आहेत सर्व्हर फिजिकली जाऊन, ना मला फिजिकली सेटअप करायचा आहे, ना मला इलेक्ट्रिसिटीवर खर्च करायचा आहे, ना मला त्याचा मॅनेजमेंट किंवा मेंटेनन्ससाठी खर्च करायचा आहे, किंवा ना मला एक ॲडिशनल I T staff हवा आहे ते मॅनेजमेंट किंवा मेंटेन करण्यासाठी. सो इकडे ज्यावेळेस मी क्लाउडवरती जातो त्यावेळेस हा सगळा खर्च माझा वाचतो. So this is the first advantage when we use the cloud and this is the biggest disadvantage when we use on-premise servers. ह्याच्यानंतर दुसरा पॉईंट आहे तो म्हणजे लिमिटेड स्केलेबिलिटी. आता लिमिटेड स्केलेबिलिटी म्हणजे काय? समजा तुमच्या ऑर्गनायझेशनमध्ये एक ॲप्लिकेशन आहे, ही ॲप्लिकेशन आपण एका फिजिकल सर्व्हरवरती डिप्लॉय केलं. या फिजिकल सर्व्हरचे कॉन्फिगरेशन let's say की फोर जी बी रॅम आहे, then hundred G B ह्याचा स्टोरेज आहे आणि एक eight core C P U आहे. ह्याच्यावरती आपण ही आपली ॲप्लिकेशन डिप्लॉय केलेली आहे आणि ही ॲप्लिकेशन माझी डिझाईन्ड आहे की जास्तीत जास्त हजार लोकं एका टाईमला यूज करू शकतात. But what if all of a sudden तुमचे ॲप्लिकेशन खूप फेमस होते आणि instead of one thousand we get one lakh request. ज्या वेळेस हे वन लॅक रिक्वेस्ट येतात तर ही जी कॉन्फिगरेशन आहे ही कॉन्फिगरेशन इनसफिशियंट आहे to handle this much of load. आणि ह्या वाढलेल्या ट्रॅफिकमुळे किंवा ह्या वाढलेल्या लोडमुळे ॲडिशनल सर्व्हर ॲड करणं हे खूप डिफिकल्ट आहे आणि त्याच्यासोबत ऑलमोस्ट इम्पॉसिबल पण आहे. का? कारण ह्या ॲप्लिकेशनला डिप्लॉय करण्यासाठी काही ना काहीतरी कॉन्फिगरेशन कराव्या लागल्या. ह्या कॉन्फिगरेशन पहिले आपण या सर्व्हरवरती केल्या, नंतर मग ही ॲप्लिकेशन आपण इकडे डिप्लॉय करू शकतो.
आणि हे इन्स्टंटली नाही होणार. That means जर आपला ॲडिशनल लोड जर वाढला तर ऑटोमॅटिकली सर्व्हर ॲड ऑन होणार नाहीत. आता हेच जर मी ए डब्ल्यू एस किंवा क्लाउडवरती जर कम्पेअर केलं तर काय होईल? तर जर समजा की क्लाउडवरती माझा एक सर्व्हर आहे आणि त्या सर्व्हरवरती समजा माझी ही कॉन्फिगरेशन आहे, इनिशियली फक्त हजार युजर्सना सपोर्ट करतोय आणि additionally all of a sudden जर माझे एक लाख युजर्स वाढले तरीसुद्धा क्लाउडमध्ये ऑटोमॅटिकली एक नवीन सर्व्हर क्रिएट होतो, त्याचे कॉन्फिगरेशन पण ऑटोमॅटिकली होतात ही आणि ही ॲप्लिकेशन देखील ऑटोमॅटिकली डिप्लॉय होते. That is why ज्यावेळेस आपण ऑन प्रिमाइज सर्व्हर यूज करतो त्यावेळेस ही स्केलेबिलिटी खूप लिमिटेड असते आणि तेच जर आपण क्लाउडसोबत कम्पेअर केलं तर ही स्केलेबिलिटी खूप इझिली इन्क्रीज करता येते किंवा हाय असते. आता तिसरी गोष्ट आहे की मेंटेनन्सचा बर्डन. ज्यावेळेस एखाद्या ऑर्गनायझेशनमध्ये एक सर्व्हर क्रिएट केला जातो with some sort of configuration, for example four G B RAM, hundred G B storage आणि eight core C P U आणि त्याच्यासोबत एखादी ऑपरेटिंग सिस्टम पण इन्स्टॉल करावी लागणार. आता ह्या ऑपरेटिंग सिस्टमचं काही ना काहीतरी व्हर्जन असणार आणि हे version over the time over the time मला अपग्रेड देखील करावं लागेल. फॉर एक्झाम्पल इथे जर माझा उबुंटू ट्वेंटी टू इन्स्टॉल होता, सो ओव्हर the time मला हा अपग्रेड करून ट्वेंटी फोर किंवा ट्वेंटी फाईव्ह किंवा जे पण माझं लेटेस्ट व्हर्जन असेल त्याच्यावरती मला अपग्रेड करावं लागेल. त्याच्यासोबत ही जी मी रॅम लावले ही रॅम ओव्हर the time मला अपग्रेड पण करावी लागेल. सिमिलरली हा जर स्टोरेज जुना झाला असेल तर हा स्टोरेज पण मला अपग्रेड करावा लागेल आणि त्याच्यासोबत जो माझा सी पी यू असेल, जर तो खूप वर्ष जुना सी पी यू असेल तो देखील मला अपग्रेड करावा लागेल. आता ह्या सगळ्या मॅन्युअल गोष्टी आहेत आणि ह्याच्यासाठी मला एक मॅनपॉवर लागणार, म्हणजेच काय की आय टीचा स्टाफ लागेल ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी. आणि त्या पॉईंटला जी ॲप्लिकेशन माझी याच्यावरती डिप्लॉय आहे ती मला डाऊन देखील करावी लागेल. डाऊन म्हणजे काय की जोपर्यंत ह्याचा मेंटेनन्स किंवा अपग्रेड होत नाही तोपर्यंत माझी ॲप्लिकेशन युजर्स ॲक्सेस करू शकणार नाहीत. आता हीच गोष्ट जर मी समजा क्लाउड सोबत कम्पेअर केली तर काय होईल? तर क्लाउडमध्ये मला मॅन्युअली हार्डवेअर अपग्रेडसाठी काही एक करावं लागणार नाही. विदिन कपल ऑफ क्लिक्स एक नवीन सर्व्हर क्रिएट करू शकतो आणि ही जी ऑपरेटिंग सिस्टम अपग्रेड किंवा डाऊनग्रेडचं काम आहे किंवा त्याच्या सिक्युरिटी रिलेटेड काही इश्यूज असतील किंवा सिक्युरिटी पॅचेस असतील, ह्या सगळ्या गोष्टी ए डब्ल्यू एस किंवा क्लाउड एन्व्हायरमेंट, जो कोणता तुम्ही क्लाउड एन्व्हायरमेंट यूज करणार आहात तोच क्लाउड प्रोव्हायडर ह्या सगळ्या गोष्टी करतो. सो हे झालं तिसरं disadvantage of the traditional I T problems. आता last but not the least is the slow deployment. आता स्लो डिप्लॉयमेंटमध्ये काय येतं ते बघूया. Let's say की तुम्ही एक ॲप्लिकेशनवरती काम करता. ही ॲप्लिकेशन मला एका सर्व्हरवरती डिप्लॉय करायची आहे, ठीक आहे. आता ह्या सर्व्हरवरती डिप्लॉय करताना मला पहिला ऑपरेटिंग सिस्टम इन्स्टॉल करावी लागणार. ऑपरेटिंग सिस्टम इन्स्टॉल केल्यानंतर मला जे टूल्स जे पण असतील जे ह्या ॲप्लिकेशनला सपोर्ट करतात ते सगळे टूल्स इन्स्टॉल करावे लागणार. ते टूल्स आणि फ्रेमवर्क इन्स्टॉल केल्यानंतरच मी ही ॲप्लिकेशन ह्याच्यावरती डिप्लॉय करू शकतो. ही प्रोसेस खूप लेंदी आहे की पहिला ऑपरेटिंग सिस्टम इन्स्टॉल करा, मग ते टूल्स किंवा फ्रेमवर्क परत इन्स्टॉल करा आणि त्याच्यानंतर मग हा ॲप्लिकेशन इकडे डिप्लॉय करा. ही सगळी मॅन्युअल प्रोसेस आहे आणि ह्याच्यामध्ये खूप टाईम जातो. कधी कधी महिने जातात, कधी कधी वर्ष जातात प्रोजेक्ट लाईव्ह करण्यासाठी. बट हेच जर मी क्लाउडशी कम्पेअर केलं तर काय होईल? क्लाउडमध्ये ही ऑपरेटिंग सिस्टम मला मॅन्युअली इन्स्टॉल करायची नाही आहे, टूल्स आणि फ्रेमवर्क्स मी ऑटोमेट करू शकतो, तर माझा फोकस फक्त ॲप्लिकेशनचा कोड लिहिण्यामध्येच जाईल. आणि ही ॲप्लिकेशन एकदा का रेडी झाली तर युजिंग ऑटोमेशन टूल्स मी इमिडिएटली एखाद्या सर्व्हरवरती तो डिप्लॉय करू शकतो. सो this is why क्लाउडमध्ये ji application डेव्हलपमेंटची cycle आहे ती युजली फास्ट होते आणि तीच ऑन प्रिमाइसवरती खूप स्लो होते. I hope की तुम्हाला ऑन प्रिमाइस सर्व्हर्सचे प्रॉब्लेम समजले असतील. ओके, तर हे तर झाले ऑन प्रिमाइस एन्व्हायरमेंटचे प्रॉब्लेम. तर आता बघूया की क्लाउड एन्व्हायरमेंट का वापरायला हवा किंवा क्लाउड एन्व्हायरमेंटचे काय काय ॲडव्हान्टेजेस असू शकतात. तर पहिली गोष्ट जी आपण लास्टच्या सेक्शनमध्ये डिस्कस केली की एक ऑन प्रिमाइस इन्फ्रास्ट्रक्चर हँडल करण्यासाठी खूप जास्त पैसा लागतो आणि तोच क्लाउड एन्व्हायरमेंटमध्ये कम्पॅरेटिव्हली थोडासा कमी पैसा लागतो. का? कारण आपल्याकडे वेगळे वेगळे क्लाउड प्रोव्हायडर्स असतात आणि ते क्लाउड प्रोव्हायडर आपण कम्पेअर करू शकतो आणि आपल्या यूज केसनुसार आपण तो चूज करू शकतो. सो सो कम्पॅरेटिव्हली क्लाउड एन्व्हायरमेंटमध्ये आपली डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट नसते. म्हणजे काय की जेवढ्या गोष्टी आपण यूज करतो तेवढ्याच गोष्टींचे आपण पैसे देतो. फॉर एक्झाम्पल, जर मला एखादा ई सी टू सर्व्हर किंवा जर सर्व्हर बाय करायचा असेल तर मी फक्त त्या सर्व्हरचेच पैसे देईन, बाकी कोणत्याही गोष्टीचे पैसे मी क्लाउडमध्ये नाही देणार. सो अशा वेमध्ये ज्या मिनिमम रिक्वायरमेंट आहेत एक ॲप्लिकेशन रन करण्यासाठी त्याच गोष्टींचे मी एखाद्या क्लाउड प्रोव्हायडरला पैसे देणार आणि बाकीच्या गोष्टींचे पैसे देणार नाही. So that way we save some sort of money. हा झाला पे ॲज you गोचा पॉईंट. नंतर आहे इन्स्टंट स्केलेबिलिटी. हा पॉईंट आपण ऑलरेडी लास्टच्या सेक्शनमध्ये डिस्कस केलेला आहे की ऑन प्रिमाइसवर काम करताना सर्व्हर ऑटोमॅटिकली आपण वाढवू नाही शकत, बट हीच गोष्ट जर क्लाउडमध्ये आपण केली तर आपले जे सर्व्हर्स आहेत ते ऑटोमॅटिकली स्केल पण होतात. त्याच्यानंतर झिरो मेंटेनन्स, ऑब्व्हियसली, कारण ह्या सगळ्या गोष्टी क्लाउड स्पेसिफिक प्रोव्हायडर सगळे मेंटेन करत असतात. फॉर एक्झाम्पल, जर आपण ए डब्ल्यू एस यूज करतोय तर ए डब्ल्यू एस स्वतःहून हार्डवेअरचं मेंटेनन्स करेल, जर सॉफ्टवेअरचं अपग्रेड असेल तर ते पण मॅ मॅनेज करेल आणि जर काही सिक्युरिटी पॅचेस असतील तर ते देखील ए डब्ल्यू एस मॅनेज करतो. त्याच्यानंतर आलं ग्लोबल रीच. आता ग्लोबल रीचमध्ये काय आहे की ए डब्ल्यू एसवर असे काही टूल्स आहेत, असे काही फ्रेमवर्क्स आहेत जेणेकरून आपण विदिन कपल ऑफ क्लिक्स आपण आपली ॲप्लिकेशन डिप्लॉय करू शकतो आणि ती इमिडिएटली ग्लोबली सगळ्या युजर्सना अवेलेबल असते. So this is also one of the advantage of the A W S or the cloud in general.
आणि last but not the least, faster innovation, जे आपण ऑलरेडी डिस्कस केले की जे जर एखादी कंपनी आहे तर ती हार्डवेअरवर फोकस न करता ती कंपनी स्वतःच्या कोडवरती किंवा क्वालिटी ऑफ कोडवरती फोकस करू शकते आणि ए डब्ल्यू एस किंवा कोणताही क्लाउड एन्व्हायरमेंट वापरून तो प्रोजेक्ट किंवा ती ॲप्लिकेशन लवकरात लवकर युजर्सपर्यंत पोहोचवू शकते. सो I hope की तुम्हाला क्लाउडचे ॲडव्हान्टेजेस पण समजले असतील. नाव let's see की काही रिअल लाईफ एक्झाम्पल आहेत का की क्लाउड किंवा in general A W S म्हणा किंवा दुसरे कोणते क्लाउड प्रोव्हायडर म्हणा, हे कोणत्या कोणत्या ॲप्लिकेशन यूज करतायत किंवा कुठले कुठले कंपनीज ह्या गोष्टी यूज करतायत. तर पहिली आहे Netflix आणि YouTube. आपल्याला माहिती आहे की आपण नेट Netflix फक्त एकटाच कोणी युजर यूज नाही करत आहे. There are millions and trillions of users who uses Netflix and YouTube. So ते एकाच वेळी त्या व्हिडिओ स्ट्रीम करतात आणि ही जी गोष्ट आहे ती ऑन प्रिमाइस हार्डवेअरवरती इम्पॉसिबल आहे. का? कारण ऑब्व्हियसली तेवढ्या इमिडिएटली आपण हार्डवेअर स्केल करू शकत नाही. सिमिलरली Instagram आणि Facebook ह्यासारख्या पण ॲप्लिकेशन्स आहेत ज्यावरती आपण ज्यावेळेस फोटो अपलोड करतो तो फोटो इन्स्टंटली जगभरामध्ये सगळ्यांसाठी अवेलेबल असतो. खूप साऱ्या बँकिंग ॲप्लिकेशन्स पण आहेत, ते स्वतःचे ट्रान्झॅक्शन सिक्युअरली पार पाडतात आणि ऑलवेज ट्वेंटी फोर सेवन चालू असतात. आणि आजकाल खूप सारे स्टार्टअप आहेत, तर ते स्टार्टअप काय करतात की जर त्यांना ऑन प्रिमाइस हार्डवेअरवरती जास्त पैसा नाही टाकायचा आहे तर ते फ्री टियर यूज करून देखील खूप साऱ्या गोष्टी इम्प्लिमेंट करतात आणि आपला पैसा वाचवतात. आता क्लाउड ॲज अ सर्व्हिसच्या खूप सारे टाईप्स आहेत. फॉर एक्झाम्पल वन आहे I double A S, that is infrastructure as a service. म्हणजे काय की हार्डवेअर ॲज अ सर्व्हिस, त्याच्यामध्ये आपल्याला सर्व्हर्स मिळतात, मग स्टोरेज मिळतात. आणि A W S specific example सांगायचं झालं तर A W S E C two आहे, इलास्टिक क्लाउड कम्प्यूट, म्हणजेच काय की सर्व्हर. त्याच्यानंतर आहे P double A S, that is platform as a service. त्याच्यामध्ये एक रेडीमेड प्लॅटफॉर्म अवेलेबल असतो, कुठलाही क्लाउड एन्व्हायरमेंट पकडा. फॉर एक्झाम्पल ए डब्ल्यू एसवरती एक इलास्टिक बीन स्टॅक नावाचा एक सर्व्हिस आहे, ती रेडीली अवेलेबल आहे for all the users who wants to use that particular service. Next up is the SaaS, जी खूप साऱ्या लोकांनी यूज केली आहे. फॉर एक्झाम्पल जीमेल आहे, झूम आहे, त्याला म्हणतात software as a service. So ह्या कंपन्याज देखील अंडर the hood क्लाउडच्या खूप साऱ्या सर्व्हिसेस यूज करतात, जेणेकरून त्यांची application twenty four by seven up and running राहील. सो I hope की क्लाउड इन जनरल काय आहे त्याची तुम्हाला एक थोडीशी आयडिया आली असेल. आणि पुढच्या व्हिडिओजमध्ये आपण ए डब्ल्यू एस स्पेसिफिक काय काय सर्व्हिसेस आहेत, त्या सर्व्हिसेस कशा यूज करायच्या आणि त्या सर्व्हिसेस यूज करून एखादी ॲप्लिकेशन डिप्लॉय कशी करायची, ह्या सगळ्या गोष्टी आपण बघणार आहोत. हा तर झाला एक छोटासा episode on what is cloud computing. पुढच्या व्हिडिओजपासून आपण ए डब्ल्यू एसच्या स्पेसिफिक सर्व्हिसेस गो थ्रू करणार आहोत. त्या ए डब्ल्यू एसच्या सर्व्हिसेस यूज करून ॲप्लिकेशन कशा डिप्लॉय करायच्या ते देखील बघणार आहोत. सो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये मला सांगा की कोणत्या ए डब्ल्यू एस सर्व्हिससाठी तुम्ही खूप एक्सायटेड आहात. Also don't forget to share this video with your friends and subscribe to the channel. Also make sure that you are clicking the bell icon. So this was it from my side. I'll see you in the next one.